नमस्कार, मी भरत केसरकर, कोकणसाद लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. निवडणूक आयोगाने एक धक्कादायक निकाल दिलेला आहे. राष्ट्रवादीचं चिन्ह जे आहे आणि पक्ष हा शरद पवार गटाकडून अजितदादा पवार यांच्याकडे जाताना पाहायला मिळतोय. राष्ट्रवादी ही <coughs> अजितदादांची असणार आहे. या संदर्भाचा महत्त्वपूर्ण निकाल जो आहे निवडणूक आयोगाने दिलेला आहे आणि यामुळे शरद पवार गटासमोरील आव्हानं जी आहेत ती वाढलेली पाहायला मिळत आहेत. निश्चितच सत्ता संघर्ष राष्ट्रवादीमध्ये जो शिगेला गेलेला होता, जुलै महिन्यामध्ये राष्ट्रवादी सोडून अजितदादांनी स्वतंत्र गट स्थापन केलेला होता आणि थेट ते सत्तेमध्ये सहभागी झाले होते, उपमुख्यमंत्रीपदी ते विराजमान झालेले होते आणि यानंतर सत्ता संघर्ष सुरू झालेला होता. शरद पवार आणि अजित पवार याच्यामध्ये काका पुतण्यामधला सत्ता संघर्ष, यामध्ये पक्ष आणि घड्याळ चिन्ह कोणाला मिळतं याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं होतं आणि या संदर्भात निवडणूक आयोगाने महत्त्वपूर्ण निर्णय दिलेला आहे. अजित पवार गटाकडे राष्ट्रवादीचा पक्ष आणि चिन्ह जे आहे घड्याळ पक्ष हे गेलेलं आहे. त्यामुळे शरद पवाराला लोक यांना लोकसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर फार मोठा धक्का मानला जातोय. अजित पवार गटाला पक्षाने चिन्ह मिळालेलं आहे. या घडीची सगळ्यात मोठी बातमी आहे. यामुळे शरद पवार यांना उतरत्या वयामध्ये एक राजकीय मोठा धक्का मानला जातो. जे राजकारणातले महागुरू मानले जातात असे शरद पवार, या शरद पवार यांना धक्का मिळाला पाहायला मिळतोय. हे सगळं चित्र नेमकं काय आहे? महाराष्ट्रामध्ये सत्ता संघर्ष बघितला, वीस महिन्यापूर्वी एकनाथ शिंदे यांनी शिवसेना फोडली होती आणि ते स्वतंत्र पक्ष त्यांनी स्थापन केलेला होता. याला कुठेतरी फेब्रुवारी महिन्यामध्ये पक्षाचं चिन्ह जे आहे शिवसेना पक्ष हे निवडणूक आयोगाने जे दिलेलं होतं शिंदेकडे. यानंतर राष्ट्रवादीच्या फुटीनंतर काय होईल, कोणता निर्णय लागेल, राष्ट्रवादीचं चिन्ह आणि पक्ष कोणाकडे जाईल, हे याबाबत चर्चा चालू होती. यामुळे स्वतंत्र गट जो आहे तो शरद पवारांकडे राहायला पाहायला मिळतोय आणि निवडणूक आयोगाने एक महत्त्वपूर्ण निकाल दिलेला आहे की हा जो गट आहे, हा जो पक्ष आहे, हा अजितदादांना बहाल केलेला आहे. अजितदादाची राष्ट्रवादी हीच खरी राष्ट्रवादी आहे असं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे आणि घड्याळ चिन्ह जे आहे हे अजितदादा पवार गटाकडे गेले आहे. त्यामुळे अजितदादांची राष्ट्रवादी हे आता स्पष्ट होणार आहे आणि यामुळे शरद पवार गटासमोरील आव्हानं जी आहेत ही आव्हानं वाढलेली आहेत. <clears throat> Sharad Pawar गटाकडून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जल्लोष जो आहे हा जल्लोष पाहायला मिळतोय. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पण जल्लोष अमित नाईक असतील, काका कुडाळकर असतील याने यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यात राष्ट्रवादी शरद अजित पवार गट जो आहे म्हणजे खरी राष्ट्रवादी असल्याचं सांगत त्यांनी जोरदार जल्लोष केलेला पाहायला मिळतोय. शरद पवार, सुप्रिया सुळे असतील यांच्या समोरची फार मोठ्या अडचणी वाढलेल्या पाहायला मिळत आहेत. <coughs> जयंत पाटील हे शरद पवार गटाकडे होते, यांची पण प्रतिक्रिया आता येणं बाकी आहे. आता चारपैकी एक चिन्ह जे आहे <coughs> अजित पवार शरद पवार गट हे निवडणूक आयोगाला जे आहेत कळवणार आहेत. त्यामुळे शरद पवार यांना महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये फार मोठा धक्का जो आहे हा धक्का मानला जातो. निवडणूक आयोगाने एक मोठा निर्णय देत शरद पवार गटाला मोठा धक्का दिलेला आहे. अजितदादांसाठी एक आनंदाची बातमी आपल्याला पाहायला मिळते. तुम्ही इथेच राहा, तुम्ही इथेच बघत राहा कोकणचं number one channel Kokansad live. धन्यवाद.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.